हॅलो फ्रेंड, आज बनवणार आहे आपण कारला रेसिपी. त्याच्यासाठी मी कारले घेतले, दोन्ही साईडनी कट करून घेतले. आपण जे भरलेलं कारलं करणार आहे त्याच्यासाठी मी चाकूने आपली दोन साईडनी कट केले आणि गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. त्याच्यामध्ये मीठ पण ॲड केलं आणि कारले असे आता गरम पाण्यामध्ये उकळून घेऊ. 90% आपल्याला कारले शिजवायचे आहे. तर आता घेतले मी शेंगदाणे. शेंगदाणे घेतल्यानंतर मी ते भाजून घेणार आहे. शेंगदाणे खूप छान अशी बनते कारल्याची रेसिपी, कडू अजिबात लागत नाही. बनवून बघा तुम्ही पण, मी जे बनवते ते रेसिपी तुम्ही पण बनवून बघा, कारण कडू नाही लागत, बिलकुल कडू नाही लागत. भरलेले कारले बनवणार आहे. हे बघा, उकळ्यासाठी ठेवलेले होते मी आणि शेंगदाणे घेतले होते भाजून, त्याचं बारीक कूट करून घेतलं. त्याच्यामध्ये थोडी लाल मिरची, मीठ, मसाला आपण जे ॲड करतो ते सर्व करायचं. मी मसाला वगैरे पण ॲड केला होता, मीठ, मिरची पावडर आणि शेंगदाणे असे मी सर्व मसाले ॲड केले. ते मिश्रण एकत्र केले. मिश्रण एकत्र केल्यानंतर आपण भरलेल्या कारल्यामध्ये आता झालेच असतील माझे कारले, ते झाले की त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे कारल्यामधलं. असं म्हणजे पाणी नितळेपर्यंत ठेवायचे आहे, थोडे पाण्यामध्ये बाजूला ठेवून ठेवायचे. नंतर मग ते कारले मध्ये हे आपलं मिश्रण जे तयार असतं ते आपल्याला त्याच्यामध्ये भरणे. खूप टेस्टी लागतं, कडू अजिबात लागत नाही. तर तुम्ही पण बनवून बघा, ज्याला कारले आवडत नाही त्यांनी पण बनवून बघा, खूप टेस्टी लागतात, कडू लागतात, कडू लागत नाही अजिबात. तर तुम्ही पण बनवून बघा, कसे लागले काय लागले मला पण सांगा की ताई तुम्ही ना टेस्टी बनवले होते, आम्ही पण बनवून बघितले. हे बघा, मी पूर्ण भरले त्याच्यामध्ये कारले. मसाला बघा, पूर्ण साईडनं मी असा मसाला भरलेला आहे आणि मस्तपैकी एक रेसिपी तयार केलेली आहे. खूप टेस्टी लागते. खूप जणांना कारले आवडत नाही, खूप जणांना असं आहे की कारले आवडतात. तर असं तुम्ही पण बनवून बघा, खूप टेस्टी लागतात. हे मी आता तेल घेतलं, तेल आपल्या तव्यावरती तेल टाकलं आणि तेलामध्येच फ्राय करणार आहे आपण. तर बघा समोर रेसिपी मी कशी बनवते, काय बनवते. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बघायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघा आणि सांगा मला कशी वाटली रेसिपी वगैरे. तर बघा, मी तेल गरम झालं का ते बघत होती थोडंसं टाकून. तर झालेलं आहे ऑलरेडी तेल गरम. आता मी त्याच्यामध्ये मस्त कारले सोडणार आहे आणि मस्त कुरकुरीत असे कारले करणार आहे. तर पूर्ण झाल्यानंतर मस्त लागतात ते कारले. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा आणि कसे लागले काय लागलेत मला नक्की सांगा. घरी आम्ही दोघीच जणी खाणारे होते, त्याच्यामुळे मी फक्त 4च कारले घेतले, कारण घरी कोण नव्हतं जास्त खाणारे, तर आणि रेसिपी पण दाखवणार होती, त्याच्यामुळे बघा. आता हे बघा पूर्ण झाले. आता तो बाकीचा मसाला पण मी ॲड केला. आता अशा पद्धतीने माझे मस्त कारले 5 मिनटात होतील, कारण 90% तर ऑलरेडी शिजवले होते आपण, फक्त 10% बाकी होते शिजवायचे, तर ते पण शिजून घेतले. हे अशा प्रकारचे झाले कारले. मी बघत होती झाले की नाही झाले, तर झालेले आहे आता. तर असे कारले तुम्ही पण बनवा आणि नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि खाऊन बघा नक्की, खूप टेस्टी झाले होते. बघा अशा पद्धतीने झाले. बाय.